भाषणाचे विषय बघितले आणि पक्का निश्चय केला की यावेळी माझा आवडता नेता या विषयावरच बोलायचे. तशी मला फारशा नेत्यांबद्दल माहिती नाही आहे, पण मी ठाकरे हा चित्रपट बघितला, तो मला प्रचंड आवडला. बाळासाहेबांबद्दल अधिक जाणून घ्यायची उत्सुकता वाढली. मी नेहमीप्रमाणे माझ्या वडिलांना विचारले, मला बाळासाहेबांबद्दल अधिक जाणून घ्यायचे आहे. माझ्या वडिलांनी सांगितल्या चार गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देवदेश धर्म मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभावी वक्तृत्व, रोखठोक भाषण, राजेशाही अंदाज, भाषणाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
विजय असो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, असे म्हणताच ज्याच्या भाषणाला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट येईल अशी बाळासाहेबांची ओळख. बाळासाहेबांचे पूर्ण नाव बाळकेशव ठाकरे. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी पुणे येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जरी केशव असले तरी त्यांना सर्वजण प्रबोधनकार म्हणत, कारण अनिष्ट रूढी परंपरांविरुद्ध त्यांच्या वडिलांनी प्रबोधन केले होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये प्रबोधनकारांचा सिंहाचा वाटा होता. बाळासाहेब त्यावेळी लहान होते. ते चळवळीमध्ये बाबांसोबत सर्वत्र जात, तेथूनच त्यांच्यावर संघर्षांचे संस्कार झाले. 1950 मध्ये त्यांनी फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून काम केले, पण ते त्यांना रुचले नाही. पण 1960 साली त्यांनी आपले स्वतःचे साप्ताहिक मार्मिक या नावाने सुरू केले. साप्ताहिकाच्या पहिल्या अंकांचे प्रकाशन तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. मराठे महाराष्ट्रात येऊन मराठी माणसांवर अनादर करणाऱ्यांना बाळासाहेबांनी व्यंगचित्रातून वठणीवर आणले. पण मराठी माणसावर होणारा अन्याय हा व्यंगचित्रातून फक्त दूर होणार नाही हे बाळासाहेबांना समजले. म्हणून 19 जून 1966 रोजी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेना हे नाव प्रबोधनकारांनी सुचवले होते. जसे शिवरायांनी 18 पगड जातीतील सर्वसामान्य मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना केली, तसे कोणताही राजकीय वारसा नसलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेची स्थापना केली आणि त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना
नगरसेवक.
नगरसेवक, खासदार, आमदार, मुख्यमंत्री अशा विविध पदांवर बसवले, पण स्वतः कधी कुठल्याही पद बाळगले नाही. ते नेहमी म्हणत की शिवसेना प्रमुख हेच माझ्यासाठी सर्वोच्च पद आहे.
हेच माझ्यासाठी सर्वोच्च पद आहे. ते म्हणत, 100 वर्ष शेळीसारखं जगण्यापेक्षा 50 वर्ष वाघासारखं जगलेलं कधीही चांगलं. त्यांच्या भाषणातून नेहमीच तरुणांना स्फूर्ती मिळत. ते म्हणत, आपले हात नोकऱ्या मागणारे नकोत तर नोकऱ्या देणारे पाहिजेत, पण सरकारी नोकरीमध्ये मराठी तरुणांनीच सर्वोच्च काम केले पाहिजे असे त्यांचे ठाम मत होते. म्हणून त्यांनी स्पर्धा परीक्षा केंद्रे काढली.
स्पर्धा.
हिंदुत्वाबाबतीत त्यांचे ठाम मत होते की बॉम्बस्फोट, देशविघातक कृत्य करणाऱ्यांना या देशात राहण्याचा अधिकार नाही. याच रोखटोक भूमिकेमुळेच त्यांना हिंदू हृदय सम्राट ही उपाधी मिळाली. बसायला नेहमी चांदीची खुर्ची, अंगावर नेहमीच भगवे वस्त्र, सत्ता असो अगर नसो ते कधीही कुठल्याही नेत्याला भेटायला गेले नाही. उलट सर्व पक्षांचे नेते, अभिनेते, क्रिकेटर त्यांना भेटायला त्यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर जात. सत्ता असो अगर नसो, पण महाराष्ट्राच्या निर्णयात बाळासाहेबांचे विचार हे घेतलेच जायचे. बाळासाहेबांच्या एका इशाऱ्यावर महाराष्ट्र बंदही व्हायचा आणि चालूही व्हायचा. अखेर 17 नोव्हेंबर 2012 रोजी बाळासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी सतत धावणारी मुंबई काही क्षणातच बंद पडली. लाखोंच्या संख्येत जनसमुदाय बाळासाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी जमा झाला. खासदार, आमदार, अभिनेते मोठ्या प्रमाणात बाळासाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी जमले. कोणत्याही शासकीय पदावर नसणाऱ्या बाळासाहेबांना अखेरची सलामी देण्यात आली. ही देशातील पहिलीच घटना. कोणत्याही शासकीय पदावर नसलेल्या बाळासाहेबांना महानेत्याला 7 तोफांची सलामी दिली. कुणी त्यांना शिवसेना प्रमुख म्हणत तर कोणी त्यांना बाळासाहेब म्हणत, कुणी त्यांना वाघ म्हणत तर कुणी त्यांना हिंदुहृदय सम्राट म्हणत. त्यांची अंत्ययात्रा सुमारे 7 तास चालली. एक कार्टूनिस्ट ते एक महानेता असा थक्क करणारा प्रवास बाळासाहेब जगले. म्हणून मला बाळासाहेब हा महानेता खूप जास्तच आवडतो. अशा या महान नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.